नमस्कार, माझे नाव अनुराधा धुर्डे. मी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडली येथील मुख्याध्यापिका. मी माझ्या शाळेमध्ये माझ्या हस्तरेखाटीत आणि चित्रकृत केलेले आणि हाताने रंग भरलेले, ॲक्रेलिक कलरने रंग भरलेले माझे पक्षी चित्र प्रदर्शनात तुमचं स्वागत आहे. मी माझ्या शाळेमध्ये पक्षी चित्र प्रदर्शन भरवलं. विद्यार्थ्यांना पक्ष्यांची ओळख व्हावी, त्यांचा जीवनक्रम समजावा, त्यांचे रंग, रूप, आकार आणि जीवनकाल यांचं आपल्याला ज्ञान व्हावं यासाठी मी हे पक्षी चित्र प्रदर्शनी भरवलेली आहे, जे मी स्वतःच्या याने हाताने काढून या ठिकाणी रेखाटित केलेली आहे. आज आपण बघूया कोणकोणते पक्षी आपण विद्यार्थ्यांसाठी बनवलेले आहे आणि चित्र रेखाटले आहेत. तर या बघूया. हा आहे नवरंगी पिट्टा. बघा, ॲक्रेलिक कलरने अतिशय सुंदर पद्धतीने रंगवलेला आहे. हा पक्षी जो आहे तो अतिशय रंगबिरंगी असल्यामुळे त्याला नवरंगी असं म्हणतात. त्याचा जो कार्यकाल आहे त्या ठिकाणी मी लिहिला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी. दुसरा आहे बुलबुल. बुलबुल नावाचा हा जो पक्षी आहे तो वेगवेगळ्या रंगांमध्ये आढळतो. तर संपूर्ण भारतामध्ये आढळणारा हा पक्षी बागा, झुडपे या ठिकाणी राहतो. यानंतर याला हुदहुद म्हणतात. याच्या डोक्यावरती अप्रतिम असा तुरा असतो आणि सगळ्यांना तो आवडतो. तर या ठिकाणी बघूया, किवी नावाचा पक्षी जो आहे तो या ठिकाणी मी काढलेला आहे. कशा प्रकारे ॲक्रेलिक कलरचा वापर जो आहे तो झालेला आहे, आपण बघू शकता. टुकॅन, टुकॅन नावाचा पक्षी, याची चोच सुंदर आहे आणि मोठी आहे. टुकॅन नावाचा जो पक्षी आहे तो आपल्याला संपूर्ण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आढळतो. तर पोकळीत घर करून हा राहणारा पक्षी आहे. पेंग्विन जो आपल्या भारतामध्ये आढळत नाही, परंतु अंटार्क्टिका आणि दक्षिण महासागरातील बेटांवर आढळतो. भारतामध्ये सुद्धा काही ठिकाणी त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे आणि त्या ठिकाणी पेंग्विन जे आहे ते समुद्रामध्ये आपल्याला आढळते, समुद्रकिनाऱ्यावरती. तर त्यानंतर बाभळी नावाची ही चिमणीसारखी असणारी हा जो पक्षी आहे, हा पक्षी सामान्यपणे चिमणीसारखा दिसतो. 3 ते 5 अंडी देतो आणि थव्यांमध्ये राहतो. त्यानंतर पहा पांढरा हंस. तर पांढरा हंस जो आहे हा पक्षी तलाव, नद्या, पाणथळे या ठिकाणी सगळ्यांना आवडणारा हा पांढरा हंस बघू शकता आपण. ॲक्रेलिक कलरमध्ये चमकदार असे सुंदर असं चित्र मी विद्यार्थ्यांसाठी काढले आहे. लांडोर, तर लांडोरविषयी कीटक वगैरे छोटे जीव जे आहे ते खाते. त्यानंतर घुबड, सगळे मुलं घाबरतात त्यांना घुबडला, परंतु तो आपला काय आहे, विशिष्ट आपली प्रजाती टिकवण्यासाठी खूप महत्त्वाचा पक्षी आहे. या व्यतिरिक्त जे धोक्यात आलेली प्रजाती आहे म्हणून घोषित केलेली ही सुद्धा घुबड आहे. अन्न साखळीतील सगळ्यात महत्त्वाचा भाग घुबड आहे. बघूया कसं वाटेल माझं चित्र घुबड काढलेलं, पहा बरं. छान. तर आता बघा, त्यानंतर चिमणी सर्वांचा लहान पक्षी आहे हा, सर्वांचा आवडता. चिमणी साधारणपणे, चिमणीवर कविता सुद्धा होतात. 3 ते 5 वर्ष जगते आणि 2-3 वेळा प्रजनन करते. आकाराला छोटी आहे आणि छान असा पक्षी आहे तो. दयाळ नावाचा पक्षी हा पाहिलाच आहे, रुबिन्स. तर विविध सुरात गाणारा हा पक्षी माणसाच्या वस्तीजवळ राहतो आणि याची मादी जी आहे ती 3 ते 5 अंडी देऊन 8 ते 10 वर्ष जगते. बटेल नावाचा क्विल पक्षी आहे हा, बघू शकतो. बटेल लहान गोलसर पक्षी आहे आणि हा जो आहे हा धान्य, बिया, कीटक वगैरे खातो. हमिंगबर्ड पाहू शकतो आपण. हमिंगबर्ड तर हा पक्षी जो आहे तो छोटा आणि चपळ पक्षी आहे. पंख हवेत वेगाने उडतात, याचं हे वैशिष्ट्य आहे. हमिंगबर्ड फुलाचे मध पिताना परागकण पसरतात. गरुड नावाचा पक्षी पुढचा आहे, बघू शकतो. तर गरुड हा शक्तिशाली शिकारी उंच उडणारा पक्षी आहे, जो तीक्ष्ण नजर, वेगवान उडान यासाठी प्रसिद्ध आहे. तर गरुड जो आहे तो 20 ते 40 वर्षापर्यंत जगतो. पहा पोपट, तो सगळ्यांचा आवडीचा आहे. पोपट लाल रंगाची चोच आणि हिरव्या रंगाचं त्याचं अंग सगळ्यांना मोहित करते. त्यानंतर कोकिळ नावाचा पक्षी जो आहे ते मी काढलेलं ॲक्रेलिक कलरचं चित्र. कोकिळ नावाचा पक्षी पावसाळ्याआधी कुहू कुहू आवाज काढणारी ही कोकिळा सर्वांनाच आवडते. शहामृग जगातील सर्वात जड आणि मोठा पक्षी म्हणून ओळखला जातो शहामृग. आणि पक्षाची उंची जी आहे ती 7 ते 9 फुटापर्यंत असते आणि त्याचं जे अंड आहे ते सगळ्यात भारी, म्हणजेच जवळपास 2 किलोचं, 1.5 ते 2 किलोचं अंड जे आहे ते त्याचं असते. हा सगळ्यात मोठा पक्षी आहे, परंतु तो उडू शकत नाही. त्यानंतर बघा फ्लेमिंगो नावाचा पक्षी. फ्लेमिंगो हा सुद्धा सडपातळ खूप देखणा असा उंच पक्षी आहे. त्यानंतर पहा माशीमार पक्षी, किंगफिशर म्हणतो आपण त्याला. तर अशा प्रकारे हा पक्षी तलावाजवळ, पाणथळ्यांजवळ आढळतो. त्यानंतर कबूतर, सगळ्यांचा आवडीचं, पोपटासारखा, पोपटानंतर दुसरा नंबर लागणारा कबूतर. हा पक्षी शरीराचा रंग, आकार यासाठी खूपच प्रसिद्ध आहे. त्यानंतर पहा सुतार पक्षी. या पक्षाच्या डोक्यावर लाल रंगाचा तुरा असतो आणि लाकूड फोडण्यासाठी याचा चोच जे आहे ते, याची चोच जी आहे ते खूपच काय असते, तीक्ष्ण असते. त्यानंतर पहा पांढरा बगळा. पांढरा बगळा या पक्षाचा निवास जो आहे तो डबक्यांवर वगैरे असतो. भात शेतीमध्ये खूपच आढळतो. माझी जी शाळा आहे त्याच्या आजूबाजूला खूप भात पेरला जातो, म्हणजे धान पेरलं जातं आणि त्या ठिकाणी ह्या पक्ष्यांचा वास्तव जे आहे ते खूप आहे. जवळपास 99% पक्ष्यांचे चित्र मी हे स्वतः मॉर्निंग वॉकला जाताना पिक्चर क्लिक करून नंतर मग त्याचं पिक्चर जे आहे ते काढलेलं आहे, चित्र काढलेलं आहे आणि रेखाटलं सुद्धा आहे. या ठिकाणी कावळा बघू शकतो आपण. हा संपूर्ण भारतामध्ये शरीराने काळा असणारा आणि याचं जे आहे ते पितृपक्षामध्ये महत्त्वाचा मानला जाणारा हा कावळा. त्यानंतर बदक मुलांना आवडतो तो, निवासस्थान पाणथळी, तलाव या ठिकाणी. तर रॉबिन पक्षी हा सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात आढळतो. आणि शेवटचं म्हणजे वटवाघूळ. तर हा एक पक्षी नाही आहे वटवाघूळ. तर वटवाघूळ हा एक प्राणी आहे जो संस्तन प्राणी आहे. तो रात्री उडतो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते की तो पक्षी आहे, कदाचित त्याला पंख असतील तर तसं नाही आहे. तो एक संस्तन प्राणी आहे. तो पिल्लांना जन्म देतो आणि त्यांना दूध पाजतो. त्यामुळे तो एक प्राणीच आहे, परंतु त्याला पंख असल्याकारणाने बऱ्याच लोकांचा असा हे असतो, समज असतो की तो पक्षी आहे. तर त्यासाठी मी असं चित्र काढून विद्यार्थ्यांना सांगितलं की हा पक्षी नसून हा एक प्राणी आहे, संस्तन प्राणी आहे, परंतु तो रात्रीच्या वेळेस विहार करतो. आणि बऱ्याच आपल्या पुस्तकांमध्ये सुद्धा विज्ञानाच्या त्याच्याविषयीचे ज्ञान जे आहे ते आपल्याला दिलेलं आहे, कशासाठी प्रसिद्ध वगैरे आहे तो. तर अशा प्रकारे मी माझ्या शाळेमध्ये छानपैकी आपल्या पक्षी चित्र प्रदर्शन जे आहे ते भरवलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच सांगा. तुम्ही सुद्धा एक छंद जोपासा आणि छंद ज्यावेळेस आपल्याला वेळ असेल किंवा आपल्याला काही ताणतणाव असेल, त्यावेळेस आपला छंद आपल्यासोबत असला तर नक्कीच आपल्याला आनंद मिळतो, आनंदही मिळतो आणि त्यामधून एक नवीन कलाकृती निर्माण होते. यासाठीच हा छंद मी जोपासते. मला चित्र काढायला खूप आवडते आणि मी विद्यार्थ्यांसाठी नवनवीन चित्र प्रदर्शनी भरवत असते. धन्यवाद.